मित्रांनो, bigg boss मराठीचा यंदाचा सीझन गाजतोय तो घरातील सदस्यांमुळे. वेगवेगळ्या स्वभावाचे आणि वेगवेगळा चाहता वर्ग असणारे स्पर्धक यंदाच्या bigg boss मराठीच्या घरात आहेत. bigg boss मराठीचा घरातील लक्षवेधी चेहरा म्हणजे suraj chavhan. सूरजने आपल्या स्टाईलने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. त्याचा साधेपणा प्रेक्षकांना भावतो. त्याचं बिनधास्त वागणं प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतं. suraj चव्हाणचे कुटुंबीय bigg boss मराठीच्या घरात आले. यावेळी सूरजच्या घरच्यांच्या साधेपणाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. suraj आणि आत्या बहिणींमधलं प्रेमळ संवादाने प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलं. तुझ्यामुळे आज आम्हाला इथपर्यंत यायला मिळालं. सूरजला बिग बॉसच्या या आलिशान घरात पाहून त्याच्या बहिणी आणि आत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे, असं सूरजच्या बहिणी आणि आत्या त्याला म्हणत आहेत. सूरजचे कुटुंबीय त्याला भेटायला आल्याचा व्हिडिओ कलर्स मराठीकडून शेअर करण्यात आला. या व्हिडिओवर कमेंट करत नेटकऱ्यांनी त्यांच्या भावना बोलून दाखवल्या आहेत. इतकी साधं माणसं आहेत. त्या सर्वांनी घरात जायच्या आधी चपला काढल्या, मन जिंकलं राव, अशी कमेंट एका नेटकऱ्याने केली आहे. bigg boss मराठीच्या तिसऱ्या सीझनचा विजेता vishal nikam यानेही सूरजच्या या व्हिडिओवर कमेंट केली आहे. गावची माणसं, गावची माती, गावचा गोडवा, हे सगळं माझ्या गावाकडच्या माणसांचं प्रेम, संपला विषय, असं म्हणाला आहे विशाल. बहिणींनी घरात प्रवेश करताच चपला बाहेर काढल्या, हीच खरी संस्कृती आहे. आत्याने घरात पाऊल ठेवल्यापासून ते घरात पाऊल बाहेर निघेपर्यंत डोक्यावरचा पदर खाली पडू दिला नाही, अशी कमेंट सूरजच्या एका चाहत्याने केली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.